हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा विषय खूप छान आहे, म्हणजे आपले मुलांना आपण स्वयंपाक, cooking शिकवायला पाहिजे, शिकवायला पाहिजे. हां, ख नाही आहे क. हां, thank you. आणि एक मी क्लिअर करते, मी लग्न होऊन महाराष्ट्रात आले तेव्हा मला मराठीचं फक्त काहीतरी शब्द, आवाज कानावर पडत होतं, समजत नव्हतं. नंतर मी ऐकून ऐकून बोलायला शिकले, हां शिकले सॉरी. आणि ॲक्च्युअली ह्याला मेन कारण काय माहिती आहे का, मी इथे आल्यावर मला लगेच घरी येऊन बोलावले नोकरीसाठी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. त्यामुळे मी नोकरीला लागले. मग तिथून मला रिसोर्स पर्सन म्हणून पण सारखं पाठवायला लागले. तेव्हा सगळे मीडियमचे शिक्षक असायचे तिथे, ग्रांटेड स्कूल्समधले, मराठी, कन्नड, इंग्लिश सगळे. मग त्यांना हे करताना का नाही कितीतरी मराठी टीचर्स म्हणायला लागल्या, काही काही गोष्टी मराठीत सांगा आम्हाला समजते वगैरे. मी म्हटलं तुम्हाला समजते हो, माझं मराठी काही तेवढं चांगलं नाही, मी ऐकून ऐकून बोलायला शिकलेली आहे. तसं ते म्हणाले हरकत नाही, आम्ही समजून घेतो, भाषा काही समजण्यासाठी असते. असे खूप छोट्या छोट्या गोष्टी मी त्यांना सांगत होते, त्या त्यांना आवडायच्या. त्या एका दोन गोष्टी तुम्हाला सांगते आणि नंतर पुढे आपण, त्यामुळे माझ्या काही चुका दाखवल्या तर मला त्यातनं काही वाईट वाटत नाही, उलट thank you म्हणेन मी, का म्हणजे मला तुमच्याकडनं कळत जाते. त्यामुळे कोणीही काही वाईट वाटून घेऊ नका. Thank you. पहिलं मी मुलांना म्हणा शिक्षकांना सांगायचे, आता आपल्याकडे कितीतरी पत्रिका येतात, खूप पत्रिका येतात. ते पत्रिकेचं बघा, एका पानावर लिहिलेलं असते पण एक पान कोरं असते. हे पान आपण मुलांना चित्र काढायला, कार्टून काढायला हे छान असते बघा. ड्रॉइंग पेपर गत जाड आहे, हां, हे त्यांना आपण ड्रॉइंग काढायला, कार्टून काढायला वगैरे हे वापरायला दिलं तरी चालते. उलट द्यावं, तसंच फेकून देण्यापेक्षा त्याचं युटिलिटी, म्हणजे प्रत्येक वस्तूची मला काय म्हणायचं, युटिलिटी आपण पूर्ण घ्यायला पाहिजे. किंवा आपण बेडशीट्स वगैरे आणतो तेव्हा ते बेडशीट्स बरोबर असे कागद असतात बघा, ह्याची पाठीमागची बाजू बघा, हे हां पेपर आहे, हे पण ड्रॉइंग पेपर आहे, हे पण आपण मुलांना ड्रॉइंगला देऊ शकतो. आता आपण प्रवासाला जातो, आता विमान प्रवासाला आपण गेल्या वेळा आपल्याला हे गेट पास असतात, हे बघा असे गेट पास मिळतात. हे गेट पास का नाही आपण हा बुक मार्कर म्हणून हा कुठेपर्यंत वाचून झाला का म्हणजे पानं दुमडलेली वगैरे नाही आवडत मला, पुस्तक कसं संपलं तरी तसंच चांगलं राहावं म्हणून मी हे सगळे पास का नाही हा बुक मार्कर म्हणून वापरते आणि जुने झाल्यावरच ते फेकून द्यायचे. हे सगळं मी ते ते संदर्भात आलं की रिसोर्स पर्सन म्हणून त्यांना ट्रेनिंग देताना सगळं सांगायचं, त्यांना आवडायचं. त्यामुळे ते शिक्षकांनी मला भरपूर प्रोत्साहन दिला. हा, हे झालं गोष्ट. आता आपण पुढे सरकूया. हा, मुलांना कशासाठी आपण स्वयंपाकघरात वावरायला द्यावं आणि काय आपण त्यांना त्यातनं जाणून द्यायला पाहिजे. एक म्हणजे फोर्स करू नका, प्रेशर नाही. मुलांना आवडते, ए लुडबुड करू नकोस जा की, किंवा कित्येक ठिकाणी मी ऐकले हा नंतर आयुष्यभर करायचं आहे की आतापासून कशाला नाही, त्यांचं ते येतात ना तेव्हा त्यांचं त्यांना करायला शिकवायचं, आपोआप ते शिकतात आणि ह्यातनं त्यांना खूप कळतं. आता मध्यंतरी माझे नातीला स्वयंपाकघरात नाचणी आणि मोहरी हे दोन्ही सारखंच दिसते की गाजी, मग फरक कसा? मी म्हटलं तोंडात घालून बघ, फरक कळते तुला. म्हणजे हे सगळं आपोआप त्यांना कळते. किंवा बिया, मिरचीची बी म्हणा, टोमॅटोची बी किंवा इवन वांग्याची बी, ह्या सगळ्या नियरली सारख्या असतात, पण जवळनं बघितलं की फरक तिथलं कळते. हे सगळं मुलांना आपोआप कळायला लागते. किंवा हळद, हळदीचा काय उपयोग होतो? आपण घसा दुखायला लागला की हळद दूध कसं पितो, ज्येष्ठ मध म्हणा, शुंठ म्हणा किंवा मेथी. माझ्या सासूबाई तरी पाय दुखत होते म्हणताना सत्तरीचे पुढेच असणार, चमचाभर मेथी आदल्या दिवशी प्यायचे, पाण्यात भिजवून ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी तर पाणी प्यायचं आणि त्या मेथ्या चावून चावून खायच्या आणि शुगर पण होतं त्यांना, त्यामुळे त्यांचं कंट्रोलमध्ये राहत होतं म्हणायच्या त्या. किंवा तीळ, आपण सहसा थंडीत तीळ का वापरतो, त्याचा काय उपयोग आहे, हे सगळं मुलांना आपोआप कळते. एवढेच काय स्वयंपाक करायची कलासुद्धा यायला लागली का नाही, it is helpful to them. आणि कुठली विद्या ही नगण्य नाही, कुठली विद्या असू देत, कुठली विद्या कमीची नाही, नगण्य नाही. त्यामुळे ती विद्या आपण मुलांना अवगत करायला मदत करायला पाहिजे. स्वयंपाक करायला आलं की आता कोरोनाच्या काळात काय झालं, हां, बरेच लोकांना प्रॉब्लेम आले का नाही, कामवाले येऊ यायच्या बंद झाल्या, मग त्यामुळे हे सगळं का नाही त्यांना यायला पाहिजे. हवं तर करू देत, नाही ते करायला नको, हरकत नाही, पण त्यांना हे यायला पाहिजे. त्यामुळे हे आपण त्यांना शिकवायला पाहिजे. आणि मी म्हटल्यासारखं कुठली विद्या ही कमीची नाहीये. आता संजीव कपूर एवढे ग्रेट झालेत, कशामुळे झालेत? हां, त्यामुळे cooking असलं तरी काही कमीपणाचं नाही ते, हे आपण त्यांना शिकवून द्यायचं आहे. आणि हे हे सगळं करतात, त्यामुळे आपण मुलांना अगदी प्रेमानं हे सगळं करायला सोडायला पाहिजे. एवढंच नाहीये, कुठली गोष्ट किंवा आता आपण महालय वगैरे करताना तर सगळं कशासाठी आजी अमुक तमुक विचारत होती, तेव्हा मी तिला सांगितलं हे असं आपण त्यांच्या आठवणीसाठी म्हणून करतो, पण मेन काय माहिती आहे का, आपले आई वडील म्हणा, आजी आजोबा, पूर्वज हे असताना त्यांना तुम्ही प्रेमानं बघा, प्रेमानं सगळं करा त्यांचं, म्हणजे सर्व काहीही मिळते त्यांना. हे जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर ते जिवंत असताना आपण काही करायचं नाही आणि नंतर आपण त्यांना गेल्यावर गावजेवण घालायचं, एवढ्या कशासाठी, शोसाठी. त्यामुळे स्वयंपाकघरात वावरत असताना त्यांना तुम्ही अगदी काही टीचिंग करायला लागत नाही. तुम्ही आपण करताना आपले ॲक्टिव्हिटीमधनं ते आपोआप तर सगळं जाणून घेतात. त्यामुळे आपण, आणि मुलगा असो मुलगी असो, आता प्रत्येकानं मुलांना पण यायला पाहिजे का, मुली तुमच्या बरोबरीनं बाहेर नोकऱ्या करतात, त्या पण मिळवून आणतात, त्या पण थकतात का नाही. त्यामुळे घरची कामं पण दोघांही मिळून करायला पाहिजे. ते काही हे मुलांना फक्त करायचं, हे फक्त मुलींनी स्वयंपाक म्हणजे फक्त मुलींनी असं नाहीये. त्यामुळे हे दोघांचंही ते काय मला म्हणायचं, दोघांचाही ते तो सहभाग पाहिजे तरच हे होतंय. आता फॉरेनसारख्या कंट्रीमध्ये तिथे काही होममेकर म्हणून नाही आहेत, त्यामुळे तिथे कसं दोघंही बाहेर जातात, दोघंही घरी येतात, दोघंही घरातलं करतात. आणि आपल्याकडे पण ह्याच्या पुढे हेच होणार आहे, दोघंही मिळून करायला लागणार आहे. त्यामुळे मुलगी असो, मुलगा असो, प्रत्येकाला cooking हे यायला पाहिजे आणि तर आपण त्यांना जाणून शिकवून द्यायला पाहिजे, शिकवायला पाहिजे. Okay, have a good day.